हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExams या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. त्याचा आपला पहिला प्रश्न आहे, तर प्रश्न आहे, I C C कसोटी क्रिकेट रँकिंगमध्ये भारताला मागे टाकून कोणता संघ प्रथम स्थानी पोहोचला? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, विज्ञान व संशोधनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने कोणत्या नव्या योजनेला मंजुरी दिलेली आहे? उत्तर आहे पृथ्वी विज्ञान. तर विज्ञान व संशोधनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने पृथ्वी विज्ञान या नव्या योजनेला मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छ सर्वेक्षणात महाराष्ट्र राज्यातील कोणत्या महानगरपालिकेला फाईव्ह स्टार रँकिंग मिळालेले आहे? तर उत्तर आहे पुणे महानगरपालिकेला फाय स्टार रँकिंग मिळालेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कच्च्या तेलाचा खरेदी कच्च्या तेलाच्या खरेदीसाठी भारताने कोणत्या देशासोबत पाच वर्षासाठी करार केलेला आहे? उत्तर आहे गयान. तर कच्च्या तेलाच्या खरेदीसाठी भारताने गयान या देशासोबत पाच वर्षासाठी करार केलेला आहे. तर गयान देशाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर गयान देशाची राजधानी आहे जॉर्ज टाउन, भाषा आहे इंग्लिश, सरकार आहे अध्य अर्ध अध्यक्षीय प्रजासत्ताक, स्वातंत्र्य दिन आहे सव्वीस मे एकोणीसशे सहासष्ट आणि चलन आहे गयानीज डॉलर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय महामार्गा भारताच्या राष्ट्रीय महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर इतकी आहे? उत्तर आहे एक लाख शेहेचाळीस हजार एकशे पंचेचाळीस किलोमीटर इतकी भारताच्या राष्ट्रीय महामार्गाची एकूण लांबी आहे. उत्तर आहे एक लाख शेहेचाळीस हजार एकशे पंचेचाळीस किलोमीटर इतकी. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, अरबी समुद्रात अपहरण झालेले नोरफेक हे कोणत्या देशाचे जहाज आहे? तर हे लायबेरिया देशाचे जहाज आहे. तर अरबी समुद्रात अपहरण झालेले नोरफेक हे लायबेरिया देशाचे जहाज आहे. तर लायबेरिया देशाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर लायबेरियाची राजधानी आहे मोनरोव्हिया. भाषा आहे इंग्लिश. स्वातंत्र्य दिन आहे सव्वीस जुलै अठराशे सत्तेचाळीस आणि चलन आहे लायबेरियन डॉलर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नाशिक येथे होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे शुभंकर चिन्ह म्हणून कोणत्या प्राण्याची निवड करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे शेकरू. तर नाशिक येथे होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे शुभंकर चिन्ह म्हणून शेकरू या प्राण्याची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील नाशिक येथे कोणत्या कालावधीत राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन केले होते? उत्तर आहे बारा जानेवारी ते सोळा जानेवारी सोळा जानेवारी या दरम्यान. तर बारा ते सोळा जानेवारी या दरम्यान नाशिक येथे राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन केले होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या संकल्पनेवर आधारित रा नाशिक येथे राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन केले गेले? तर उत्तर आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या संकल्पनेवर नाशिक येथे राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन केले होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नाशिक येथे होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या शुभंकर चिन्ह म्हणून शेकरूचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर उत्तर आहे अनुराग ठाकूर व एकनाथ शिंदे यांच्या हस्ते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात किती वर्षांनी राष्ट्रीय युवा महोत्सव झाला? तर महाराष्ट्रामध्ये सोळा वर्षांनी राष्ट्रीय युवा महोत्सव साजरा केला गेला. उत्तर आहे सोळा वर्षांनी. पुढचा प्रश्न पाहूया. I C सीच्या वर I C सीच्या वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटूला मिळणाऱ्या sir Garfield sir Garfield Sobers करंडक पुरस्कारासाठी कोणत्या दोन भारतीय खेळाडूंना नामांकन मिळालेले आहे? उत्तर आहे विराट कोहली व रवींद्र जडेजा यांना.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या चोवीस तास पाणी पुरवठा करणाऱ्या नल से जल या योजनेत महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहराचा समावेश झाला? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर या शहराचा समावेश झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस कोणत्या युनिव्हर्सिटीला देण्यात आला? उत्तर आहे जैन युनिव्हर्सिटी, बेंगलुरू. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, इस्रोने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी पाठवलेले आदित्य एल वन यान नियोजित स्थानी म्हणजेच लाग्रेंज पॉईंटवर किती दिवसांनी पोहोचले? उत्तर आहे एकशे सव्वीस दिवसांनी हे यान लाग्रेंज पॉईंटवर पोहोचले आहे. उत्तर आहे एकशे सव्वीस दिवसांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, इस्रोने श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ स्थानावरून यानाचे प्रक्षेपण कधी केले? तर उत्तर आहे दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचे आदित्य एल वन यान पोहोचलेल्या लाग्रेंज पॉईंटचे पृथ्वीपासून अंतर किती किलोमीटर आहे? उत्तर आहे पंधरा लाख किलोमीटर इतके अंतर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या सी ई ओपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे रघुराम अय्यर यांची भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या सी ई ओपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रॉयल कॅरिबियनने तयार केलेली कोणती जगातील सर्वात मोठी क्रूज ठरली? तर उत्तर आहे आयकॉन ऑफ the ship ही जगातील सर्वात मोठी क्रूज ठरलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. जगातील सर्वात मोठी क्रूज आयकॉन ऑफ the शिपची लांबी किती फूट आहे? तर लांबी आहे अकराशे अठ्ठ्याण्णव फूट इतकी लांबी आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांब चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.